बघा, 25,800 रुपयांचे 14% दराने 1 वर्ष 4 महिन्यांचे सरळ व्याज काढा. बघा, 25,800 रुपये. बघा, 25,800 रुपयांचे 14% दराने 1 वर्ष 4 महिन्याचे सरळ व्याज काढा सर. मित्रांनो, सरळ व्याज काढण्यासाठीचं सूत्र तुम्हाला सर्वांना माहीत आहे की जसं की सरळ व्याज बराबर मुद्दल गुणिला दर गुणिला काळ भागीला 100 हे सूत्र आहे. आता इथं गणितामध्ये हा जो काळ आहे तो 1 वर्ष 4 महिन्याचा आहे. एखाद्या वेळेस वर्ष आणि काही महिन्याचा काळ दर्शवला जातो, त्यावेळेस गणित सोडवण्यासाठीची क्लुप्ती लक्षात घ्या. इथं सरळ व्याज विचारलं, सरळ व्याज हा शब्द मांडा. मुद्दल आहे 25,800, मच्या ठिकाणी मांडा. दर आहे 14%, दच्या ठिकाणी 14 गुणिला काळ, काळ आहे 1 वर्ष 4 महिने. एका वर्षाचे महिने 12 आणि 1 वर्ष 4 महिन्याचा काळ म्हणजे एका वर्षाचे महिने 12, त्याच्यामध्ये हे 4 महिने मिळवा, 12 आणि 4 16 महिने. इथं अंशात आणि याच्या छेदस्थानी 12 महिने घ्या. एक वर्ष आणि त्यानंतर काही महिन्यांचा कालावधी काळामध्ये दर्शवला असेल तर छेदस्थानी वर्षाचे 12 महिने घ्यायचे. हा एकूण काळ महिन्यामध्ये दर्शवायचा. ओके, 1 वर्ष 4 महिने म्हणजे एकूण 16 महिने. आणि अशा पद्धतीनं वर्ष आणि काळामध्ये काही महिने दर्शवले असतील तर इथं छेदस्थानी 12. ओके, सूत्र सांगते त्याप्रमाणे छेदस्थानी हे 100. या 2 शून्याला हे 2 शून्य गायब. आता इथं उरले 258 सर, याला गुणीला 14, परत हा भाग द्या, 4 तेरी 12, 4 चूक 16, म्हणजे हे संक्षिप्त रूप 4/3. आता लक्षात घ्या, हा भाग द्या 3 258ला, 3 8 24, उरला 1, झाले 18, 3 सक 18 म्हणजे 86 आणि 4 आणि 14, 86 गुणिला 14 गुणिला 4. आता 86 गुणिला हा गुणाकार 56 आणि यांचा गुणाकार करा मित्रांनो, 86 गुणिला 56 हा गुणाकार 4816 रुपये एवढा येतो. 1 वर्ष 4 महिन्याचे सरळ व्याज किती मित्रांनो? 4816 हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.